विकायचे आणि त्या दिवसापासून तीच प्रेरणा घेऊन आमचे मित्र पिंपरी चिंचवडचे कार्यक्षम नगरसेवक माननीय शीतल उर्फ विजय शिंदे यांच्या संकल्पनेतनं हा चहा वाटपाचा कार्यक्रम, नमो चहा वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी सातत्यानं मागील बारा ते तेरा वर्षापासून याच ठिकाणी होतोय. त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो, कारण या ठिकाणी आल्यानंतर अगदी रस्त्याने जातानाही या चहाचा स्मेल दरवळतो आणि लोकांना दरवर्षीची आठवण येते आणि लोक आज या ठिकाणी स्वतःहून येऊन चहा पितात. मी माननीय शीतलजींना आत्ताच विचारलं की किती संख्या आहे, किती चहा दरवर्षी जातो, तर दहा हजारापेक्षा जास्त लोक या ठिकाणी येऊन चहा खऱ्या अर्थानं घेतात आणि ही संकल्पना माननीय शीतलजींना सुचली आणि ती सातत्यानं चालू ठेवली, हे मोठं कौतुक आहे. माननीय शीतलजी शिंदे यांचं काम खऱ्या अर्थानं सगळ्या शहराला माहिती आहे. अत्यंत साधा आणि सर्व गुण संपन्न असलेला कार्यकर्ता आज पूर्ण वेळ देऊन आज इथं आलेल्या सर्व भाविकांना चहा आणि पाणी देण्याचं काम कष्टानं करतोय, ही खूप खूप मोठी जमेची बाजू आहे. मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व नागरिकांना खऱ्या अर्थाने ही प्रेरणा आहे आणि हे प्रेरणा देण्याचं काम माननीय नरेंद्रजी मोदी जसं देशासाठी कर-, करतात तसंच काम माननीय शीतलजी शिंदे त्यांच्या प्रभागामध्ये वॉर्डासाठी आणि गणे-, गणेशाच्या सर्व भक्तांसाठी करतात. त्यामुळे मी त्यांचा खऱ्या अर्थानं आभार मानतो आणि कौतुक, कौतुकही करतो. पण ही आज बारा वर्षाची सातत्यानं असलेली तपश्चर्या ही माननीय नरेंद्रजी मोदी यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि ते पोहोचवण्याचं काम मला असं वाटतं की आपण खऱ्या अर्थानं केलं पाहिजे. आज मी इथं असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेल, हा एक वेगळा उपक्रम आहे, आपण प्रयत्न करूयात की मन की बात मध्ये हा उपक्रम जातोय का, त्यासाठी ज्या चांगले व्हिडिओ आपण खऱ्या अर्थाने हे घेतले पाहिजेत आणि ह्या लोकांपर्यंत ही बारा तेरा वर्षाचे जे काम आहे ते पोहोचवण्याचं काम आपण खऱ्या अर्थानं करूयात. मी पुन्हा एकदा माननीय शीतलजी शिंदे व माननीय त्यांच्या सर्व ग्रुपला मी भरपूर शुभेच्छा देतो आणि आपण जे काम करताय त्याचं नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपल्याला फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.